सतनमो जी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवनाथातील प्रमुख नाथ म्हणजेच बडे बाबा दादा गुरु श्री चैतन्य सिद्ध सद्गुरू मत्स्येंद्रनाथ महाराज आणि गुढीपाडवा यांच्यामधील संबंध काय आहे तेही पाहणार आहोत. तसेच आता येणारी सोमवती अमावस्या, सूर्यग्रहण आणि चैत्र नवरात्र याबद्दल सुद्धा माहिती घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. पहा, नवनाथातील प्रमुख नाथ किंवा नाथ पंथाची सुरुवातच ज्या नाथांपासून होते ते म्हणजे साक्षात श्री प्रभू मच्छिंद्रनाथ स्वामी. आणि याच गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री म्हणजे जी रात्र अमावस्येची रात्र असते, या गुढीपाडव्याच्या आदल्या अमावस्येच्या रात्री श्री चैतन्य सिद्ध सद्गुरू मत्स्येंद्रनाथ महाराजांची संजीवन समाधी ही उघडी केली जाते भाविकांच्या दर्शनासाठी. हे सुद्धा आपल्याला माहितीच आहे. मुळात जर पाहिलं तर गुढीपाडवा हे आपल्या हिंदू धर्माचे नवीन वर्ष मानले जाते, कारण याच गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच आपल्या हिंदू पंचांगाचे सुद्धा किंवा हिंदू पंचांगाचे संवत्सर सुद्धा बदलते. त्यामुळे खऱ्या अर्थी जर आपल्या हिंदू धर्माचे नऊ वर्षे सुरुवात कुठून होत असेल तर ती सुद्धा याच गुढीपाडव्यापासून होते. याच गुढीपाडव्याचे वर्णन सुद्धा आपल्याला नवनाथ भक्तिसारमध्ये एकविसाव्या अध्यायामध्ये पाहायला मिळते. मुळात जर तसे पाहिले तर या अध्यायाला सुद्धा एक अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण याच एकविसाव्या अध्यायामध्ये श्री सद्गुरू मत्स्येंद्रनाथ स्वामी हे स्त्री राज्यातून बाहेर पडतात आणि परत एकदा योग मायेमध्ये किंवा योग मार्गामध्ये येतात. पहा, सिद्ध सद्गुरू मत्स्येंद्रनाथ महाराज हे खऱ्या अर्थी योग मार्गाचे प्रवर्तक आहेत, प्रचारक आहेत. कारण मत्स्येंद्रनाथ महाराजांनी शिकवलेले योग मार्गातूनच खऱ्या अर्थी गोरक्षनाथ महाराज हे सनाथ झालेले आहेत. तसेच या गुढीपाडव्याचे आणि मच्छिंद्रनाथ महाराजांचे एक दुसरे महत्त्व म्हणजे याच गुढीपाडव्याच्याच दिवशी मच्छिंद्रनाथ महाराज हे उदयनाथ महाराज म्हणजे माता पार्वतीच्या श्रापातून सुद्धा मुक्त झालेले आहेत. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की नाथ तर हे ब्रह्मचारी आहेत, मग स्त्री राज्यामध्ये गेल्याच्या नंतर नाथ महाराज हे संसार कसे काय झाले? याचे उत्तर देताना मित्र म्हणेल की आपल्याला पुराणांमध्ये याचे वर्णन किंवा उत्तर सुद्धा सापडते, कारण आपल्याला नवनाथ भक्तिसारमध्ये सुद्धा याचे वर्णन येते किंवा पहिल्या अध्यायामध्ये सांगण्यात येते की ज्यावेळेस मत्स्येंद्रनाथ महाराज हे मत्स्येच्या उदरी असतात, ते मत्स्य उदरीच असताना ज्यावेळेस भगवान शिवशंकर म्हणजे आदिनाथ महाराज आणि पार्वती माता म्हणजे उदयनाथ महाराज हे जेव्हा यमुना तीरावरती ब्रह्मरूपाचे निरूपण करण्यासाठी म्हणजे ब्रह्मरूपाचं ज्ञान किंवा भेद हे खोलण्यासाठी जेव्हा महादेव हे नंदीवरती बसून माता पार्वतीसह यमुनेच्या तीरावरती येतात आणि ब्रह्मरूपाचे पूर्ण निरूपण हे माता पार्वतीला हे शंभू महादेव सांगत असतात. परंतु हे ब्रह्मरूपाचे निरूपण करत असताना सांगत असताना याचे पूर्णपणे श्रवण हे मत्स्येंद्रनाथ महाराज हे मत्स्याच्या उदरी म्हणजे माशाच्या उदरी असतानाच त्यांनी ते ग्रहण केलेले आहे. ते म्हणजे ज्याला आपण म्हणूया ब्रह्मज्ञानी, हे ब्रह्मज्ञान मत्स्येंद्रनाथ महाराजांना लहानपणीच म्हणजे हे मत्स्योदरात असतानाच प्राप्त झालेले आहे. मग मत्स्येंद्रनाथ महाराजांनी ज्यावेळेस हे ब्रह्मज्ञान प्राप्त केले, परंतु न विचारता का प्राप्त केले याचा राग मनात धरून उदयनाथ म्हणजेच माता पार्वतीने मत्स्येंद्रनाथ महाराजांना हा श्राप दिलेला होता की एक वेळ अशी येईल की काही वेळेसाठी का होईना तू तुझ्या योग मार्गाचं पूर्णपणे विसर तुला पडेल आणि तू योग मार्ग न आचरता सांसारिक मार्ग आचरण करतील, असा श्राप थोडक्यामध्ये माता पार्वतीने हे मत्स्येंद्रनाथ महाराजांना दिलेला होता. आणि या श्रापाचा उशाप हा स्वतः महादेवांनी मत्स्येंद्रनाथ महाराजांना दिलेला होता. तू या योग मार्गामधून बाहेर पडून संसार मार्गामध्ये जरी आला तरी या पूर्ण कालखंडामध्ये तुझ्या हातून अनेकशे काही धर्मकार्य केले जातील किंवा धर्मकार्य हे तुझ्या हातून होतील, असं उशाबा स्वतः आदिनाथांनी म्हणजे महादेवाने मत्स्येंद्रनाथ महाराजांना दिला. आणि याचा उशाप देताना महादेव हे सुद्धा सांगतात की मी स्वतः या पृथ्वीतलावरती गोरक्षनाथाच्या रूपाने प्रकट होऊन तुला त्या स्त्री राज्यातून बाहेर काढेल. त्यामुळे या श्रापाचे खंडन करण्यासाठी स्वतः गोरखनाथ महाराज म्हणजे साक्षात शिवशंभूच गोरखनाथ महाराज बनून या पृथ्वीवरती येतात. त्यामुळे माता पार्वतीच्या श्रापाने विसर पडलेल्या योग मार्गावरती परत एकदा गुरु गोरखनाथ महाराज मत्स्येंद्रनाथ महाराजांना आणतात. याचे पण वर्णन आपल्याला एकविसाव्या अध्यायामध्ये सापडते. बरं, याही पुढे जाऊन असे पण वर्णन आपल्याला शास्त्रामध्ये सापडते की जो काही कालखंड किंवा नाथ साहेबांनी जे काही स्त्री राज्यामध्ये जाणे, स्त्री राज्यामध्ये जे काही नाथ लीला झालेले आहेत या पूर्णपणे मायावी स्वरूपामध्ये मत्स्येंद्रनाथ महाराजांनी केलेलं वर्णन सुद्धा आपल्याला सापडते. म्हणजे थोडक्यामध्ये एक मायेचं स्वरूप मच्छिंद्रनाथ महाराजांचे स्त्री राज्यामध्ये केलेले होते. त्यामुळे मच्छिंद्रनाथ महाराजांनी या काळासाठी जी माया रचली त्या मायेचं खंडन महाराजांनी या गुढीपाडव्याच्या दिवशी केलेलं आहे. त्यामुळे मच्छिंद्रनाथ महाराज हे गुढीपाडव्याच्या दिवशी या मायेतून किंवा या श्रापातूनही मुक्त झालेले आहेत. त्यामुळे तर मच्छिंद्रनाथ महाराजांना माया मच्छिंद्र असे सुद्धा संबोधले जाते. कारण मच्छिंद्रनाथ महाराज जी माया रचतात किंवा मच्छिंद्रनाथांसारखी माया रचणे कोणत्याही नाथाला शक्यच नाहीये. याचे वर्णन सांगताना मित्र म्हणेल की ज्यावेळेस गोरक्षनाथ महाराज आणि मच्छिंद्रनाथ महाराज राज्यातून येतात आणि ज्या ठिकाणी तपोभूमी आहे किंवा तपोस्थळी त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ आणि गोरखनाथ महाराज येतात, तर गोरक्षनाथ महाराजांना मच्छिंद्रनाथ महाराज अगोदरच आसनावरती हे योग मायेमध्ये बसलेले आहेत असं चित्र पाहायला मिळते. आणि जे गोरक्षनाथ महाराज मच्छिंद्रनाथ महाराजांना स्त्री राज्यातून घेऊन आलेले आहेत ते मच्छिंद्रनाथ महाराज हे लुप्त किंवा गुप्त होतात. त्यावेळेस गोरक्षनाथ महाराजांना सुद्धा समजते की ही संपूर्ण रचलेली जी माया आहे त्याच मायेचं मी सुद्धा एक पात्र झालेलो आहे. कारण स्वतः मच्छिंद्रनाथ महाराज हे तर योग मायेमध्येच बसलेले होते. तेव्हा गोरक्षनाथ महाराजांना कळते की महायोगी मच्छिंद्रनाथ महाराजांनी रचलेली पूर्णपणे माया आहे, ही दैवलीला आहे. याचे साक्षी सुद्धा स्वतः साक्षात गोरक्षनाथ महाराज झालेले आहेत. मग याच्यातून आम्ही काय बोध घेतो, म्हणजेच गोरक्षनाथ महाराज हे त्यांचं तप पूर्ण करून गुरुच्या शोधामध्ये म्हणजे मच्छिंद्रनाथ महाराजांना शोधण्यासाठी पूर्णपणे भटकतात, गुरूंचा शोध घेतात. याच दरम्यान मच्छिंद्रनाथ महाराज ही माया रचतात आणि गुरु गोरक्षनाथ महाराजांची परीक्षा स्वतः मच्छिंद्रनाथ महाराज घेतात. स्त्री राज्यामध्ये जाऊन मैनावतीला असलेल्या श्रापाला सुद्धा मच्छिंद्रनाथ महाराज हे मुक्त करतात आणि तिला परत स्वर्गलोकामध्ये धाडतात. याचबरोबर प्रभू बजरंगबली म्हणजे हनुमंतावरती आलेले जे धर्म संकट आहे स्त्री राज्याच्या रूपाने याचं सुद्धा निराकरण हे मच्छिंद्रनाथ महाराज स्वतः स्त्री राज्यामध्ये जाऊन करतात. याच काळादरम्यान मच्छिंद्रनाथ महाराज स्वतः मीननाथ रूपाने अवतरित होतात आणि शेवटी हे सर्व दैवी कार्य पूर्ण करून स्वतः मच्छिंद्रनाथ महाराज हे योग मुद्रेमध्ये सर्वांना दर्शन देतात. त्यामुळे मत्स्येंद्रनाथ महाराजांनी रचलेल्या मायाचं खंडन करणं तर सोडा, हे मुळामध्ये ही माया ओळखणंच अवघड आहे. त्यामुळे यांना परमयोगी, महातेजस्वी, महामायावी असे मत्स्येंद्रनाथ महाराज म्हणतात. त्यामुळे अशा या मायारूपी काळकुट्ट रात्रीमध्ये आणि उगवणाऱ्या पाडव्याच्या रूपी तिमिरामध्ये या कालखंडामध्येच मच्छिंद्रनाथ महाराजांची संजीवन समाधी वर्षातून एकदा उघडली जाते. भक्तांवर असलेले सर्व संकटे, दुःख, अरिष्टे हे पूर्णपणे जळून जातात त्या रात्रीमध्ये होणाऱ्या दर्शनाने आणि येणाऱ्या संपूर्ण नवीन वर्षाला त्या भक्ताच्या पाठीशी किंवा त्या भक्ताला एक प्रकारचा आशीर्वादच जणू हे नाथ साहेब देतात. बरं, याचा अर्थ कदापि असा नाही की वर्षातून एकदाच नाथांची संजीवन समाधी उघडते मग संपूर्ण वर्ष नाथ आशीर्वाद आम्हाला देणार नाही का? किंवा एखाद्याला जर त्या दिवशी जर नाथांच्या संजीवन समाधीचं दर्शन नाही घेता आलं तर वर्षभरामध्ये नाथसाहेब पुन्हा असं काही दर्शन आम्हाला देऊ शकणार नाही आहेत का? किंवा नाथांचा आशीर्वाद आम्हाला मिळणार नाही का? पहा, सर्वप्रथम तरी तुम्ही समजून घ्या, नाथसाहेब हे परम नारायण आहेत. जे मच्छिंद्रनाथ बडेबाबांचे भक्त आहेत त्यांच्या प्रत्येक पावलाबरोबर मच्छिंद्रनाथ महाराजांचा हा आशीर्वाद असतोच. त्यांना या ना त्या रूपाने किंवा या ना त्या संकेताद्वारे बडेबाबा हे निश्चितपणे दर्शन देत राहतात. त्यामुळे सर्वसामान्यासाठी किंवा सर्वांसाठीच एक रात्र जरी मच्छिंद्रनाथ महाराजांची संजीवन समाधी उघडी केली जात असेल तर बडेबाबांचा भक्त त्यांच्या भक्तीच्या रंगाने म्हणा किंवा त्यांच्या आशीर्वादाने रोज रंगत असतो. त्यांच्या या अमृतमय दृष्टीने हा भिजतच असतो. एवढेच काय, याही पुढील गोष्ट आज मी तुम्हाला सांगतो की अनेक असे काही नाथ सिद्ध योगी आहेत जे दररोज गुप्त रूपाने मच्छिंद्रनाथ महाराजांच्या संजीवन समाधीच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन हजेरी लावतात आणि नाथांचं दर्शन सुद्धा घेतात. असो, मात्र या गुढीपाडव्याच्या निमित्ताने असेल किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी केले जाणारे नाथांचं जे दर्शन असेल निश्चितपणे हे मंगलमय दर्शन असते. त्यामुळे या दिवशी केल्या जाणारी नाथ सेवा असेल ही अक्षय पुण्यप्रद किंवा अक्षय पुण्याची प्राप्ती करून देणारी ठरते. इवन बडेबाबांचा आशीर्वाद हा निश्चितपणे देणारे आपल्याला ठरते. नवनाथ भक्तिसारच्या एकविसाव्या अध्यायामध्ये ओवी क्रमांक एकशे दहा मध्ये आम्हाला याचे वर्णन सापडते. पहा, अध्यायामध्ये सुंदर असे वर्णन आपल्याला इथे मिळते की मग त्या दिवशी आनंद महिमा गुड्या उभारील्या ग्रामोग्रामा परी शृंगाररूप प्रवाहोत्तमा मच्छिंद्र योगी बुडाले. शिवाय या एकविसाव्या अध्यायाची फलश्रुती सुद्धा नीट पहा काय दिलेली आहे. गोहत्येचे पातक नष्ट होते किंवा तपोलोकाची प्राप्ती होते अशी या अध्यायाची फलश्रुती सुद्धा आलेली आहे. म्हणजेच संसार बंधनातून तप किंवा संसारामध्ये राहून इष्ट प्राप्ती करण्याचे सामर्थ्य नाथ या अध्यायाच्या द्वारे आपल्याला देतात. या अध्यायाचे आणखीन एक गुप्त रहस्य म्हणजे बा या अध्यायाचा अंक सुद्धा हा एकवीस होतो, जो की गजाननाचा द्योतक आहे. हाच गजानन जो विघ्नहर्ता आहे, जो विघ्नांचा अरिष्टांचा नाश करणार आहे. त्यामुळे निश्चितपणे मच्छिंद्रनाथ महाराज सुद्धा किंवा एकविसावा अध्याय सुद्धा विघ्नांचा अरिष्टांचा नाश करणार आहे. याच एकविसाव्या अध्यायाची जर बेरीज पाहिली म्हणजे एकवीसची जर बेरीज केली तर याचा अंक हा तीन येतो. हाच तीन अंक मच्छिंद्रनाथ महाराज, गोरक्षनाथ महाराज आणि मीननाथ महाराज या तिघांचं द्योतक या अध्यायामध्ये करतो आणि हेच तीन नाथ स्वामी हे स्त्री राज्यातून याच अध्यायामध्ये बाहेर पडतात. त्यामुळे पंचांग जसे संवत्सर बदलून नव्याने सुरुवात होते तसाच एक भक्त मच्छिंद्रनाथ महाराजांचे दर्शन घेऊन सर्व विघ्न अरिष्ट तोडून एक नव्याने सुरुवात परत एकदा करतो. त्यामुळे या गुढीपाडव्याच्या दिवशी नववर्षामध्ये आपण घराघरामध्ये नाथांची पोथी, नाथांची सेवा ही खऱ्या अर्थी केली पाहिजे. नाथांची आरती घरामध्ये झाली पाहिजे. नाथांना नैवेद्य घरामध्ये दाखवला गेला पाहिजे. तुमच्या घरामध्ये जर नाथांची पोथी आतापर्यंत स्थापित झाली नसेल तर या दिवशी किंवा या शुभ दिवशी तुम्ही नाथांची पोथी घरामध्ये स्थापित करण्याचा प्रयत्न करा. नाथांची तसबीर म्हणा किंवा नाथांचा फोटो म्हणा हा घरामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. अवश्य अशा भक्ताच्या निवासामध्ये, त्याच्या हृदयामध्ये, त्याच्या घरामध्ये हे नाथ वास करतात. याचबरोबर पहा, या येणाऱ्या आठ तारखेला सूर्यग्रहण आणि सोमवती अमावस्या ही एकत्र आलेली आहे. सूर्यग्रहण यावरती मी एक वेगळा एपिसोड केलेला आहे. भले ते भारतामध्ये दिसणार नसेल परंतु त्या सूर्यग्रहणाचे बेनिफिट निश्चितपणे आपल्याला भेटणारे आहे. त्यामुळे सर्व प्रकारच्या अनुष्ठान तंत्रविद्येसाठी हा काळ श्रेष्ठ मानला गेलेला आहे. त्यामुळे या ग्रहण पर्वामध्ये जो दुपारी दोन ते रात्री दोन या दरम्यान चालणार आहे, तुम्ही स्वतःसाठी, तुमच्या घरातल्यांसाठी बजरंगबाण सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. निश्चितच तुमच्यावरील, तुमच्या कुटुंबावरील जे काही बाधा असेल, करणे असेल, तंत्र मंत्र विद्या असेल, भूत प्रेत पिशाच असेल, याची पूर्णपणे मुक्तता होण्याचं कार्य या विद्येतून केले जाते, या बजरंगबाणमधून केले जाते.
आता नुकत्याच झालेल्या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये, इव्हन यापूर्वी सुद्धा दिले गेलेल्या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये तुम्हाला ज्या अर्थी मी बजरंगबाण शिकवले त्या सर्व लोकांकडे ते बजरंगबाणचे रेकॉर्डिंग हे आहेच आहे. त्यामुळे ते पूर्णपणे व्यवस्थित व्हिडिओ पाहून बजरंगबाण आपल्या घरामध्ये या येणाऱ्या आठ तारखेला सिद्ध करण्याचा अवश्य प्रयत्न करा. तसेच आता चैत्र नवरात्री सुद्धा येत आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये म्हणजे परमपवित्र अशा या नऊ दिवसांमध्ये जगदंबेची ऊर्जा, जगदंबेचे लहरी, जगदंबेचं वलय हे प्रचंड रूपाने या पृथ्वीतलावरती असते. त्यामुळे या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही अवश्यपणे शाबरी कवच सिद्ध करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शाबरी कवचचा पाठ हा घरामध्ये अवश्यपणे सिद्ध या नवरात्रीमध्ये तुम्ही करा. या नवरात्रीमध्ये केलं जाणारे शाबरी कवच अनुष्ठानामुळे निश्चितपणे जी ताकद ही तुम्हाला दुप्पट पटीने मिळणारी आहे. त्यामुळे मी तर तुम्हाला सर्वांना आवाहन करेल की येणाऱ्या आठ तारखेला तुम्ही किंवा या सूर्यग्रहणाच्या कालखंडामध्ये तुम्ही बजरंगबाण सिद्ध करून येणाऱ्या चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही शाबरी कवच पठण करण्याचा किंवा शाबरी कवच सिद्ध करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर तुम्ही बजरंगबाण आणि शाबरी कवच सारखे हे दोन्ही पाठ किंवा दोन्ही कवच हे जर सिद्ध केलं तर निश्चितपणे तंत्र मंत्र यंत्र बाधा असेल, भूत प्रेत पिशाच बाधा असेल किंवा करणी काळी जादू टोना तोटके असतील, असं कोणत्याही समस्येने तुम्ही लोक ग्रसित असाल तर याच्यातनं बाहेर पडायची ताकद या दोन्ही पठणाद्वारे तुमच्यामध्ये येणार आहे. तेवढं सामर्थ्य तो व्यक्ती ठेवणार आहे जो हे दोन्ही कवच सिद्ध किंवा पाठ करेल. त्यामुळे प्रयत्न करा की गुढीपाडव्याच्या दिवशी नाथांची सेवा करण्याचा किंवा नाथ दर्शन घेण्याचा, नाहीच जमलं तर घरामध्ये नाथांची तसबीर फोटोच्या रूपाने नाथांना स्थापित करण्याचा, नाथांना नैवेद्य दाखवण्याचा, नाथांचा एखादा अध्याय घरामध्ये पठण करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करा. आणि ज्या लोकांना शाबरी कवच असेल किंवा बजरंग बाण असेल हे येणाऱ्या सूर्यग्रहणाच्या दिवशी हे पठण आणि सिद्ध करण्याचा अवश्य प्रयत्न करा. काही लोकांचे असे प्रश्न आहेत की सूर्यग्रहणाच्या दिवशी गुरुजी आम्ही शाबरी कवच करू की बजरंग बाण करू? मी तर सांगेल तुम्ही सूर्यग्रहणाच्या दिवशी बजरंग बाणचा पाठ तुम्ही अगोदर सिद्ध करा. आणि आता येणारी जी चैत्र नवरात्री आहे त्याच्यामध्ये जी नवरात्रीमध्ये नवदुर्गेच्या ज्या लहरी आपल्या पृथ्वीतलावरती चालणाऱ्या आहेत या निश्चितपणे शाबरी कवचची ताकद अनेक पटीने वाढवणारी आहेत. त्यामुळे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही शाबरी कवच सिद्ध करा. काही साधक आहेत किंवा ज्यांना मी स्वतः अनुबोधित केलेलं आहे की तुम्ही नवरात्रीमध्ये नऊ दिवस दररोज एकशे आठशे पाठ शाबरी कवच सिद्ध करा, ज्या अर्थी मी त्यांना शिकवले त्या अनुषंगाने, म्हणजे दररोज एकशे आठशे पाठ नऊ दिवसामध्ये सिद्ध केले त्या अनुषंगाने त्याची ताकद किती पटीने वाढेल हे तुम्ही स्वतः विचार करा. त्यामुळे असो सांगण्याचा जो प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचला असेल. त्यामुळे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी येणारे हे गुढीपाडवा असेल किंवा चैत्र नवरात्री असेल ह्या निमित्त मी तुम्हाला सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो. आणि तुमच्यावरती नवनाथ महाराजांची कृपा, माया माऊली मच्छिंद्रनाथ महाराजांची कृपा, गोरक्षनाथ महाराजांची कृपा, शाबरी देवीची कृपा आणि हनुमंत महाराजांची कृपा ही अखंड तुमच्यावर राहू द्यात हेच मी प्रार्थना बडे बाबा दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराजांची चरणी करतो. आणि आजच्या एपिसोडला इथेच विराम देतो. भेटूया अशा नवीन भागामध्ये नवीन माहिती असतो. तोपर्यंत सर्वांना सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.